प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी शेकाप कार्याध्यक्ष गौरव पोरवाल यांच्या सौजन्य रयत शिक्षण संस्थेचे लोकनेते दि. बा. पाटील विद्यालय कामोठे येथे प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी झाड देऊन संगोपन करणे उपक्रम राबवत प्रत्येक विद्यार्थ्याच्या हाती वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे माजी आमदार बाळाराम पाटील, चेअरमॅन जयदास गोवारी, शंकर शेठ म्हात्रे, कॅप्टन चिरंजीव सिंग, उपाध्यक्ष नितीन पगारे, व्हाईस चेअरमन विनायक म्हात्रे, बाळाराम चिपळेकर, संजय वर्मा, सचिन झणझणे, मुकुंद शितोळे, प्रमोद म्हात्रे, ज्ञानदेव म्हात्रे, मुख्याध्यापक महेंद्र गावंड आदी मान्यवर, शाळेचे विद्यार्थी व शिक्षक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
सहकारी गौरव पोरवाल आणि त्यांच्या साऱ्या टीमनं या ठिकाणी कामोठे रयत शिक्षण संस्थेच्या कामोठे संकुलामध्ये वृक्षारोपण करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आजच्या या सोहळ्याचे खऱ्या अर्थानं ज्यांनी हा सोहळा पुरस्कृत केलेला आहे ते माझे सहकारी गौरव पोरवाल आणि त्यांची सारी टीम. आपल्या साऱ्यांच्याच वतीनं गौरव पोरवाल आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो की एक उपक्रम या ठिकाणी त्यांनी राबवण्याचा निर्णय घेतला. आणि वृक्षारोपणाला आपण बघतो की झाडं शोधावी लागतात, भिंग लावून इतकी मोठी लहान झाडं आणलेली असतात. अतिशय चांगला उपक्रम गौरव पोरवाल आणि त्यांचे सहकारी करतायत. आपलं नाव असलं पाहिजे यासाठी साऱ्या झाडांची चांगल्या पद्धतीनं आपण निगा राखा, कारण पर्यावरण आहे तर मनुष्य आहे, पर्यावरण नाही तर मनुष्य नाही. आणि म्हणून आपण चांगल्या पद्धतीनं ह्या उपक्रमामध्ये सहभागी व्हा.
भी गौरव जी ने इस चीज़ की शुरुआत करी है और मैं उनको बहुत बहुत धन्यवाद देता हूँ. बाकी लोग भी इसमें आए, इसलिए मैं सबको धन्यवाद देता हूँ और मैं आशा करता हूँ कि ये कार्यक्रम ऐसे ही चलता रहेगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शाळेमध्ये जेवढे आमचे विद्यार्थी आहेत त्या सगळ्या विद्यार्थ्यांना आम्ही की कारण झाडे सगळे लावतात, झाडे लावण्यापेक्षा त्याचं संगोपन करणं, त्यांना मोठं करणं ही मोठी जबाबदारी आहे. म्हणून आम्ही काय केलं आहे की प्रत्येक आमचा जो विद्यार्थी आहे त्याला प्रत्येक झाडं त्याला वाटप केलेलं आहे, त्याचं त्यांनी पूर्ण मोठ्या त्याचं संगोपन करायचं आहे. म्हणून आम्ही काय केलं आहे, आमदार रयत संस्थेचे विभागीय चेअरमन आमदार बाळासाहेब पाटील साहेब हे सुद्धा होते कार्यक्रमाच्या वेळी. त्यांनी सुद्धा एक तिथे काय केलं की मुलांना त्यांनी एक बक्षीस जाहीर केलं की बक्षीस म्हणजे कशासाठी की झाडाचं संगोपन व्हायला पाहिजे, की जो विद्यार्थी चांगले संगोपन करेल त्यातील 10 विद्यार्थ्यांना मी माझ्या स्वतःतर्फे त्यांना मी गणवेश किंवा पेन पेन्सिल त्यांना मी बक्षीस देईन.
आज मैं सभी लोगों से ये कहूँगा कि जिस तरीके से मैं एक छोटा सा ये काम आज पूरे कामोठे के स्कूल्स के बच्चों के थ्रू करवाना चाह रहा हूँ, तो ऐसा काम हर एक आदमी को अपने हाथों से 10-10 पेड़, मैं पत्रकार लोग हैं आप लोग, मैं आप लोगों को भी ये रिक्वेस्ट करूंगा कि अपने हाथों से 10-10 पेड़ लगाएं और उसकी पूरी सुरक्षा के साथ उसको बड़ा करें, जिससे कि हम पर्यावरण के लिए एक छोटा सा काम अपनी तरफ से कर पाएं। जय हिंद, जय महाराष्ट्र.